शाबास
तुम्ही म्हणत असेल ही सर्व गर्दी कशासाठी आहे, तर ही मासे खरेदी करण्यासाठी गर्दी आहे. ते मासे आहेत बघा.
शाबास.
Vighnaharta kusti केंद्र शिरसवडी आणि इंदापूरपासून जवळच आहे. वस्ताद अशोक चोरमले यांची ही तालीम आहे आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पहलवानांचं सकाळचं प्रॅक्टिस काय असणार आहे ते बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करू. ही तालीम आहे. वस्ताद, आता या ठिकाणी मुलं किती आहेत? तर आता दिवाळी झालेली आहे, त्यामुळे काही मुलं कदाचित गावाकडे असतील दिवाळी निमित्त. आता मुलं किती आहेत?
आत्ता सध्या मुलं आपल्या इथं एक पन्नास ते पंचावन्न मुलं आत्ता आहेत आणि दिवाळीला गावाकडे गेलेले एक वीस एक मुलं अजून येणार आहेत.
हम्म आजचा प्रॅक्टिस काय असणार आहे?
आजचा प्रॅक्टिस आता सपाटी चालू होणार.
हम्म त्याच्यानंतर
सप सपाटी झाल्यानंतर रनिंग, रनिंग वर वरून आल्यानंतर रनिंग पीटी होणार आणि नंतर टेक्निक मॅटवर होणार.
हम्म आता इथं चांगली मुलं कोण कोण आहेत?
चांगली आता एक आहेत, एक दहा पंधरा जण चांगली मुलं आहेत.
हम्म
काही छोट्या गटातले आहेत, काही मोठ्या गटातले आहेत.
मेडल घेतले. हम्म
हा, काही महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेमध्ये मिडलिस्ट पैलवान आहेत दोघं तिघ जण.
हम्म
शालेयमध्ये दोन एक चार पाच पोरांनी गोल्ड घेतलेले आहेत.
हम्म
एक आशियाई चॅम्पियनशिपला आपली महारा भारत देशाकडनं निवड झालेला पैलवान आहे, तो इंटरनॅशनल खेळायला आहे.
हम्म
अशा पद्धतीचं आपल्याकडे आहे. तालुक्याला, जिल्ह्याला, विभागाला बरेचशा पैलवानांनी सत्तर टक्के पैलवान तर आपले खेळलेले, नंबर काढले त्यांनी.
ठीक आहे, आता चालू द्या तुमचं प्रॅक्टिस रेग्युलर आहे ते. सकाळी नेहमीप्रमाणे तालमीतील सपाटे व्यायाम प्रकार चालू आहे. मंडळी, ही तालीम अशा वातावरणात आहे, बघू शकता तुम्ही. संपूर्ण वीस आहे, ऊस आहे आणि पलीकडे आहे ते धरण आहे, उजनी धरण बॅकवॉटर आहे.
केळी बॅकवॉटर.
आणि अशा पद्धतीनं मस्त गाव आहे, सुंदर गाव आहे, प्रदूषण नाही काय नाही. या ठिकाणी पहलवान पोहण्याच्या व्यायामासाठी जातात काय धरणावर वगैरे?
हा, पोहण्याचा व्यायाम करतो ना आम्ही आठ दिवसात नाही.
ताजे मासे पण मिळत असतील पहलवानांना.
हो, ताजे मासे, खेकडे, धरण एकदम जवळ असल्यामुळे पोरांना ते एकदम स्वस्त मिळतात, एकदम खाण्यासाठी भरपूर कधीही उपलब्ध होतात.
हम्म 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 नक्की नक्की. या पहलवानांचं लाईनअप असणार आहे, जे काही शेड्यूल असणार आहे आपण बघूया.
ए, ये की बालाजी.
वस्ताद, आता इथं यांना प्रॅक्टिस साठी ग्राउंड वगैरे आहे का गावात?
हा ग्राउंड आहे इथं, हायस्कूल आहे, शाळेचं ग्राउंड मोठं आहे.
बर, शाळेचं ग्राउंड आहे.
त्या ग्राउंडवरती मग पीटी वगैरे सगळे वेट पीटी, रनिंग तिथं घेतली जाते.
हम्म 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 हम्म
आणि रनिंगसाठी रोड पण एकदम चांगला आहे इथं.
बर,
इकडून इकडे इंदापूरकडे जातं, एक पाच किलोमीटर अंतरावर इंदापूर आहे. इकडून नदीला जातं, इथनं एक तीन तीन अडीच किलोमीटरवर नदी आणि इकडून पण हायस्कूलकडे रोड जातो.
हम्म जवळ आहे. हम्म ग्रामीण भागात सुद्धा एवढ्या सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. क्रॉस कंट्रीसाठी पहलवान आज चाललेले आहेत. सर, किती किलोमीटर जाते?
पाच किलोमीटर रनिंग दररोजची असते.
पाच किलोमीटर रोज असते.
हा रोज. <clears throat> Cross country असेल तर दहा किलोमीटर पतोर घेतो आम्ही.
हम्म. ठीक. हे जे वातावरण आहे ना, जबरदस्त वातावरण आहे आणि कसलंही प्रदूषण नाही. केळीच्या बागा साईडनं ऊस आणि उजनी धरण असल्यामुळं सुंदर वातावरण आहे आणि पलवानिकीसाठी मला वाटते पोषक वातावरण. जसं कोल्हापूरचं वातावरण आहे ग्रामीण भागातलं, आता शहरात काय राहिलेलं नाही, प्रदूषणच आहे, तसं हा परिसर आहे. त्यामुळे पहलवानाच्या आरोग्यासाठी आणि व्यायामासाठी एक नंबर. शूट चालू आहे पहलवानांचं. शाळा जवळच आहे आणि पहलवानांना शाळेत या ठिकाणी ऍडमिशन पण असणार आहे आणि बरेचसे मंडळी या ठिकाणी योगा करण्यासाठी आलेले आहेत.
काहीचे गुडघे दुखायचे थांबले, काहीचे पाठीमध्ये मणक्यामध्ये गॅप होता, चकती सरकली होती, ते पूर्णपणे नाहीशी झाली.
हम्म. हम्म.
आणि या दृष्टीनं या भागातील जे सर्व वयस्कर आहेत, तरुण आहेत, युवा आहेत, यांच्या व्याधी कमी करण्याचं थोडंसं आम्ही हातभार लावतोय आणि गेली दीड महिना आम्ही वर्ग घेतोय.
हम्म. हम्म.
या ठिकाणी आमचे विद्यार्थी सागर व्यवहारे, त्यांना सुद्धा काय फरक जाणवला, त्यांना सुद्धा सर्दीचा त्रास होता, काही लोकांचे गुडघे थांबले दुखायचे. आता सागर थोडंसं बोलतील त्याच्याविषयी.
हम्म.
एक अ, महिना दीड महिना झाला योगासनासाठी.
काय त्रास होता आणि काय फरक जाणवतोय काय?
काय होत होतं की खूप अंग अंग दुखत होतं, म्हणजे व्यायाम नव्हता बराच दिवस झाला आणि योगासनाला आल्यापासनं ही अंगदुखी, ब कंबरदुखी किंवा सर्दीचा त्रास मला खूपच होता.
हम्म. हम्म. हम्म.
सर्दीचा त्रास पूर्णपणे बऱ्यापैकी माझा क्लिअर झालेला आहे. एका महिना ते दीड महिन्यामध्ये फरक पडलेला आहे ह्याचा.
हम्म. तुम्हाला काय त्रास होता आणि काय बदल झाला?
नमस्कार. आ, आपला शिरसोडीचा योग वर्ग चालू होण्याच्या अगोदर मी असे कंटिन्यू रनिंग वगैरे करायचो.
हम्म.
साधारणपणे एक दीड ते दोन किलोमीटर गेल्यानंतर माझे दोन्ही गुडघे दुखायला लागायचे आणि रनिंग करता करता मला मधूनच चालू लागायचं.
हम्म. हम्म.
परंतु योग वर्ग ज्या दिवसापासून चालू झाला आहे त्या दिवसापासून पाच किलोमीटर जरी पळालं सहजासहजी तरी पण गुडघे दुखत नाहीत.
हम्म.
तो एक सुंदर असा अनुभव माझ्या आयुष्यात आता आलेला आहे.
ही शाळा आहे श्री नानासाहेब केरबा व्यवहार विद्यालय, शिरसवडी, पिंपरी खुर्द. प्रॅक्टिस चालू आहे पहलवानांचं. तुम्ही म्हणत असेल ही सर्व गर्दी कशासाठी आहे, तर ही मासे खरेदी करण्यासाठी गर्दी आहे. कारण आता हे दादाजी आहेत ते धरणाकडनं मासे पकडून आणि शहराकडे जाताना तालमीच्या बाजूला इथनच जात असतात आणि हे पहलवान असे त्यांना ताजे रोज मासे मिळत असतात. ही ताजे मासे आहेत बघा, जिवंत मासे आहेत. हलनात ते.
बराचसा वेळ झालेला आहे त्यामुळं. तर मासे कोणकोणते प्रकारचे या ठिकाणी मिळतात?
या ठिकाणी चिलापी चिलापी, रहू, कटला, वाम, मरळ आपण अं, बऱ्याच प्रकारचे मासे या ठिकाणी पकडून शकतो.
बरोबर, कॉलरला लावा. हा, हम्म हम्म पहलवानांना काय स्वस्त देताय का व्यवस्थित दरात?
काय म्हणजे आपलं रोजची पैलवान मंडळी असल्यामुळे तसं काय म्हणजे रेटचं फिक्स नसते, काय आपलं खाण्यासाठी उत्कृष्ट असल्यामुळे.
हम्म मॅटवर रोज प्रॅक्टिस होते का किती दिवसात प्रॅक्टिस घेताय?
आठवड्यातनं तीन वेळा मॅटवर प्रॅक्टिस होते.
हा, आता काय असणार आहे?
हा, आता रोल पीटी असणार आहे.
बर, त्यानंतर थोडं बाउट वगैरे.
टेक्निक, हा टेक्निक प्रॅक्टिस. शाबास.
या ठिकाणी मॅटवर टेक्निक चालू आहे, काळानुसार बदललं पाहिजे. कारण काय आहे, मातीतली कुस्ती तर आहेच, परंतु स्पर्धेच्या युगात टिकायचं असेल किंवा नोकरी काम धंद्याचं जर बघायचं असेल तर अशी सराव प्रॅक्टिस केली पाहिजे.
यस,
मॅटवरच्या स्पर्धेच्या कुस्तीतनं करिअर होऊ शकतंय.
चल, यस, बरोबर आहे, शाबास. जरा खाली हात लागून, शाबास, बरोबर आहे, येस, चाल, बरोबर आहे, शाबास, यस, चल चल चल, यस, स्टार्ट. हा, आकडेवरून स्टार्ट. यस, आरशात डुबून जाऊन बाहेर चालतो. आकडे बरं, चार गुण आहेत ना.
थोडं आपण बघू पहलवानांनी उलटी उडी कशी मारत्यात.
येस येस, हा, स्टार्ट.
हा, तरी वातावरण जर सांगायचं झालं तर इथं मॅट हॉल आहे आणि त्याच्या बाजूलाच आहे का नाही असं निसर्ग आहे बघा. म्हणजे गरमी वगैरे होण्याचा काही संबंध नाही सगळीकडं असं आहे. आणि ते बॅकवॉटर दिसतंय बघा धरणाचं, तेव्हा जसं काय आपण रत्नागिरी गोव्याला आलोय असं वातावरण आहे, जबरदस्त वातावरण आहे. मी पाहिलेलं बरेचशा तालमीला भेट दिलो, पण मला इथलं वातावरण सर्वात जास्त आवडलेलं आहे. तेव्हा कुठल्याही तुम्ही बाजूने जावा, चारही बाजूने या तालमीला हिरवगार शेती आणि धरणाचं बॅकवॉटर दिसणार आहे या एका साईडनं. तालमीत महत्वाची म्हणजे स्वच्छता आणि शिस्त आहे. पहलवानांचे शूज इथं काढत असतात, प्रॅक्टिस झाली की परत इथंच ठेवत असतात आणि अशी शिस्त आहे तालमीत. आणि असं लोकेशन आहे बघा. एक दोन तीन मजली इमारत आहे, वर आहे मॅट आणि मध्ये राहायला मुलांना, आणि इथं आहे मातीचा आखाडा हौदा आहे.
थोडस बरं वाटतंय ना.
इथं सराव रस्ता वगैरे इथं आहेत आणि सीसीटीव्ही पण आहेत, म्हणजे मुलावर लक्ष देण्यासाठी कॅमेरे पण आहेत. मातीचा हौदा आहे. तसं वसादी किती बाय कितीचा हौदा आहे?
ह्यो वीस बाय वीसचा आखाडा आहे.
एक चार लढती होत का?
चार होते, थोडासा जरा बारीक होतोय, पण आमचा अजून थोडा थोडा वाढवायचा आहे.
हा, थोडा बारीक होतोय, लहान.
अजून एक पाच फूट वाढवायसाठी आम्हाला संधी आहे.
हा, मीच म्हणणार होतो थोडं लहान वाटलं मला करायचं.
तर त्या थोडा लहान इथून ह्या कॉलम पत्र वाढवू शकतो आम्ही.
हा, वळा पाहिजे कारण मुलं भरपूर आहे, जास्त आहे त्यामुळे.
एक पाच फूट आखाडा अजून वाढवायचा आमचा. आता मुलं भरपूर आहेत आणि उरकत नाहीत मातीतले लढते असल्यानंतर, त्यामुळे थोडासा वाढवायला हाही संधी तर वाढवा वाढवणार आहे आम्ही आता.
नाही नाही नाही. हा, माती काय या भागात मिळते का शिला?
नाही, माती ही कोल्हापूरकडूनच आणलेली.
कोल्हापुरात आणली?
हा, कोल्हापूरला माती चांगली आहे इथल्यापेक्षा, ती माती कोल्हापूरची आहे.
नाही नाही, चांगली आहे. आणि कोल्हापुरातल्या तालमीमध्ये गेल्यासारखं वाटणार माती तिकडल्या.
हा, मातीचा फुल, हा वातावरण पण कोल्हापूर सारखं, मिनी कोल्हापूर म्हणलं जाते आमच्या इंदापूरला तशा प्रकारे.
वातावरण बी तसंच आहे हो. मी कोल्हापूर शंभर टक्के शंभर टक्के. असं वाटत नाही की बाहेर आपण दुसऱ्या जिल्ह्यात आहे असं वाटत नाही अजिबात.
हा, असं वाटत नाही. तर वातावरण पैलवानकीसाठी पोषक आहे, अतिशय चांगलं.
सेम सारखंच वातावरण. जिम पण आहे, दाखवा थोडं.
जिम पण आहे या ठिकाणी. पैलवानांना
हम्म
दररोज प्रॅक्टिस झाल्यानंतर काही पैलवान जिम करतात.
हम्म
आठवड्यात एक दिवस शेड्यूल असतो जिमचा, तिथे जिम वगैरे आहे.
हम्म
काही पैलवान जिम करतात.
हम्म हम्म
कोणाला इंजुरी झाली असेल पायाला, कोण हाताचा करते, कोणाला हाताला लागला असेल तर कोण पायाचा करते.
हम्म
अशा पद्धतीने या ठिकाणी जिम आहे, मातीचा आखाडा आहे, मॅट हॉल आहे प्रशस्त, राहण्याची सोय आहे, लाईट पाणी मुबलक आहे या ठिकाणी.
हम्म.
पैलवानांची अतिशय चांगल्या पद्धतीची या ठिकाणी व्यवस्था केली जाते.
वसात जर इथं कोणी यायचं असेल ऍडमिशन बघून, ऍडमिशन घेण्यासाठी व्हिडिओ बघून, तर थोडं तुमचा संपर्क नंबर आणि पत्ता सांगा इथला.
हा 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 माझा या ठिकाणी नंबर Vighnaharta kusti केंद्र शिरसोडी.
हम्म
माझं नाव अशोक केरबा चोरमले.
हम्म.
माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस छप्पन एकवीस अकरा. या मोबाईलवरती मला कॉन्टॅक्ट केलं तर या ठिकाणी सर्व पैलवानांना व्यवस्थित माहिती दिली जाईल, त्याला ऍडमिशन दिलं जाईल. या ठिकाणी
आता या ठिकाणी त्यांची मेसची वगैरे व्यवस्था आहे का लहान मुलांसाठी काय?
लहान मुलांसाठी आम्ही उन्हाळ्यामध्ये शिबिर घेत असतो एक दोन महिन्याचं.
हम्म
त्या टायमाला त्यांची मेसची वगैरे व्यवस्था सगळी केली जाते. लहान मुलांना काय स्वयंपाक बनवता येत नसल्यामुळं, आणि मोठ्या पैलवानांसाठी स्वतः हाताने बनवून खायचा आम्हीच आग्रह करतो की स्वतः हाताने, हा हाताने बनवून खाल्लं तर त्यांना त्यांच्या आवडीनुसार आणि व्यवस्थितपणे बनवून त्यांना त्यांचं खुराक घेता येतं.
हम्म हम्म जे पाहिजे ते मिळते, चांगलं मिळते.
त्याच्यासाठी आम्ही मेसची व्यवस्था फक्त शिबिरापुरती ठेवलेली.
ठीक. या ठिकाणी मातीतल्या लढती असणार आहेत, मोठ्या पहलवानाच्या लढती असणार आहेत, लहान पहलवान या ठिकाणी बघत आहेत, म्हणजे कशा पद्धतीने लढती वगैरे डाव होत्यात थोडं शिकण्याचा एक प्रयत्न असतोय. या ठिकाणी पहलवान आहेत. या ठिकाणी सराव चालू आहे मातीतल्या लढती, आणि आता मैदान जवळपास चालू झालेले आहे, त्यामुळे यांची प्रॅक्टिस महत्वाचं आहे.
चल चल बापू, चल लवकर,
कारण मैदानी कुस्तीसाठी वेगवेगळ्या डाक डावाची शिकवण या ठिकाणी दिलं जात आहे.
चल कर लवकर, शाबास शाबास, चल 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 चल, हात काढून व्यवस्थित, चल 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 चल, शाबास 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 शाबास,
आणि रस्ता दोर बघू शकता आपण, बऱ्याच उंच आहे. प्रॅक्टिस चालू आहे.
स्पीड मध्ये, शाबास शाबास. चल चल, पुढचा कोण आहे? चल लगेच चल चल, घ्यायचा दुसरा.
हा घ्या घ्या, जाऊ दे जाऊ दे.
चल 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 चल, शाबास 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 शाबास.
Vighnaharta kusti sankul शिरसवडी, तालुका इंदापूर, वस्ताद अशोक भाऊ चोरमळे यांच्या तालमीत आलो आपण. वस्ताद, आता एकूण इथं मुलं किती आहेत, यातील काही मेडलिस्ट पहलवान आहेत का, स्पर्धेत चांगले आहेत का, त्यांच्याबद्दल थोडं सांगा.
हा, आता या ठिकाणी आपल्या तालमीमध्ये साठ ते पासष्ट मुले आहेत सगळी.
हम्म
आता दिवाळीचा सण असल्यामुळे काही पोरं गावाकडे गेलेले अजून आलेले नाही.
हम्म
त्यापैकी आपल्या तालमीमध्ये
हम्म
एक पैलवान इंटरनॅशनल आशियाई चॅम्पियनशिप कुस्ती स्पर्धेमध्ये त्याची गेल्या वर्षी निवड झाली होती अडतीस किलो वजन गटात.
नाव काय ते पहलवानाचं?
प्रणव हिन्ने त्याचं नाव आहे.
हम्म
तो अडतीस किलो वजन गटात भारत देशाचे नेतृत्व त्यांनी जॉर्जिया या ठिकाणी केलं.
हम्म
त्यानंतर रोहित कोळेकर म्हणून त्यांनी दोन वेळेस शालेयमध्ये महाराष्ट्राला गोल्ड मेडल घेतले.
हम्म
त्यानंतर कृष्णा हरनावळ हे नॅशनल पैलवान आहे आणि तो महाराष्ट्र केसरीच्या कुस्ती स्पर्धेमध्ये सत्तावन्न किलो वजन गटात त्याचं मेडल आहे, दोन वेळेस मेडल आहे.
हम्म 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 बर बर बर
असे बरेच पैलवान या ठिकाणी आमच्या तालीममध्ये आहेत.
हम्म
काही नवीन पैलवान आता सुरू तालुका जिल्हा विभागाला आता काही पंधरा जण आमच्या विभागाला पोरं खेळले, फायनल पर्यंत आली होती.
बर
एक तीन चार जणांची राज्याला निवड झालेली आहे. आता महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेसाठी पण तयारीमध्ये आम्ही आता सध्या आहोत.
हम्म
सगळी पैलवानांची प्रॅक्टिस या ठिकाणी व्यवस्थित पद्धतीने चाललेली आहेत.
हम्म हम्म आता यातील मुलं काही मैदानी कुस्तीमध्ये चांगले कोणते आहेत, जे की कोणासोबत कुस्त्या झाल्या असं काय?
हो आहेत बरोबर. या ठिकाणी अण्णा हरनावळ पैलवान मैदानी पण खूप चांगला आहे, त्याचा इंटरनॅशनल पैलवान या ठिकाणी ज्योतिबा आटकळे, सौरभ इगवे या पैलवानांबरोबर त्याची कुस्ती झालेली आहे आणि चांगल्यापैकी कुस्ती अर्धा पाऊण तास कुस्ती होऊन सुटलेली त्या पैलवानांच्या बरोबर.
हं हं बर.
त्याची
आता वस्ताद, हे गावातले पहलवान आहेत का आजूबाजूचे गावातले दुसऱ्या बाहेर गावचे पहलवान आहेत?
गावातले पण काय आहेत, आसपासचे काय आहेत, काही बाहेरच्या तालुक्यातले जिल्ह्यातले, काही सांगली जिल्ह्यातले पण पैलवान आहेत, सोलापूर जिल्ह्यातले आहेत, नगर जिल्ह्यातले काही पैलवान या ठिकाणी आहेत.
आता तसं बघायला गेलं तर मला सर्वात जास्त आवडलं इथलं वातावरण, कारण पहलवानकीसाठी पोषक आहे.
हो
तर थंड वातावरण आहे, जे खातात ते सगळं देशी जवळपास आहे, मासे पण आहेत.
आहे.
तर आता हे सर्व एकंदरीत पहलवानांसाठी लहान पहलवान आहेत आता ही, यांना शाळा आणि मेस याची सुविधा आहे काय?
हा, या ठिकाणी या लहान पैलवानांसाठी आपल्या गावामध्ये हायस्कूल आहे, पहिलीपासून दहावी पर्यंत या ठिकाणी शाळा, त्यांना त्या ठिकाणी शाळेची व्यवस्था आहे या गावामध्ये.
हम्म हम्म
आणि बाकी मेसची आम्ही सध्या तरी काय शिबिरापुरती मेस आम्ही ठेवलेली आहे, पण भविष्यामध्ये अशी लहान मुलं जास्त असेल तर आम्ही मेस चालवण्याचा आमचा या ठिकाणी मानस आहे.
हम्म हम्म
बाकी या ठिकाणी त्यांना दूध म्हणलं तर इथं आपली डेअरी आहे, त्यामुळे शेतकरी एकदम ताजं म्हशीचं दूध घेऊन येतात, त्यांना ते दूध घ्यायला मिळतं आणि एकदम मशीनला चेक करून क्वालिटी, पाणी घातलेलं दूध किंवा फसवणूक पैलवानच्या या ठिकाणी होत नाही.
हम्म. हम्म.
मासे म्हणलं तर इथं धरण एक किलोमीटर अंतरावरती धरण आहे. मासे पण आता या ठिकाणी तुम्ही बघितलेच, मासेवाले आता इथून दररोज मासे मार्केटला इंदापूरला जातात, तालमीच्या समोरनं सगळे जातात. मासे, खेकडे, गावरान कोंबड्या, बोकडाचं मटण, ओरिजिनल दूध, पिशवीतलं दूध नाही पण एकदम म्हशीचं दूध काढलेलं का असं तर ताजं दूध पहिलवानाला या ठिकाणी मिळतं.
हम्म. हम्म.
वातावरण अतिशय चांगलं, मिनी कोल्हापूर म्हणलं तरी काय अडचण नाही, असं एकदम वातावरण.
हम्म.
काय पैलवानांचं महिन्यात दोन महिन्यात सव्वीस सत्तावीस किलो पर्यंत वजन स्टार्टला आल्याला वाढलेले एवढे असे आहेत.
एवढं वाढ बर बर
आमचा समाधान वाघमोडे, त्याचं किती किलो वजन वाढलंय मला सांगतो. हा, त्याचं सव्वीस किलो वजन वाढलंय.
एवढं फास्ट?
हा, दोन महिन्यात सव्वीस किलो वजन वाढलंय.
अरे वा. कुठे आहे पहलवान? बघा बघू बरं कोण नेमकं पहलवान.
बाले
होय पहलवान, एवढं वाढलं? आधी किती किलो होत आहे? सत्तर किलो. आता किती झालं? अरे वा,
अशी पैलवान आहेत.
वातावरण आहे चांगलं म्हणा.
हा, एकदम चांगली. बापू आहे, बापूचं पण वजन वाढलंय, बर्माचं ये ओम ये अमित, ही सगळी पैलवान एकदम इथलं वातावरण त्यांना एकदम अनुकूल आणि एकदम त्यांना पोषक आहे.
हम्म.
अतिशय चांगल्या पद्धतीचे जोड, वजन आणि सगळं व्यवस्थित या ठिकाणी आहे. आमच्या तालमीला एन I कुस्ती कोच दत्ता गावडे सर आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रॅक्टिस घेतात.
हम्म. सर तुम्ही वस्ताद तुम्ही कोणत्या तालमीत सराव केलेला?
मी पहिला आपल्या गाव तालमीतच जास्त दिवस प्रॅक्टिस केलेली.
बर.
नंतर मी कोल्हापूरला शासकीय कुस्ती केंद्र कसबा बावडा या ठिकाणी एक दोन तीन वर्षासाठी प्रॅक्टिस करायला मी त्या ठिकाणी होतो कोल्हापूर.
हम्म. ठिकाणी पहलवानांना राहण्याची व्यवस्था आहे. नेहमीप्रमाणे आपण बघतोय तालमी सारखीच असतात, जुन्या पेटी असतात आणि आता यांची प्रॅक्टिस झाली त्यामुळे यांचं काय नाश्त्याचं वगैरे चालू आहे. पहलवानांचं खुराक करायचं चालू आहे. पहलवान नाश्ता केलाय काय?
काय आणायला लावलं.
आणायला लावलाय. ठीक आहे, असं तयारी चालू आहे. पेटी आहे या पहलवानांची, अशा जुन्या पेटी होत्या तसेच आहेत. थंडाईचं काय काय चालू आहे यांचं. तर तालीम जर बाजूला असलं, दूध व्यवसाय, किराणा वगैरे हे धंदा चालत असतात. तर इथं असेच भाजी विक्रेते येतात वगैरे, भाजीपाला काय चालू आहे विक्री वगैरे. रोज येत आहे काय? बर, आता हे पहलवानांना एक सुविधा. त्याला बघू बरं सारखा थोडं पहलवान काय काय असते यांच्या इथं. कांदे, बटाटे, केळी, मोड, मेथीची भाजी चालू आहे यांचं. तर आपण शिरसवडी तालमीला भेट दिलेला आहे. खूप चांगलं वातावरण. खरं सांगायचं झालं तर या भागात वातावरण चांगलं आहे. पहलवानाचं वजन वाढणे किंवा प्रॅक्टिससाठी अनुकूलित वातावरण आहे. मला वाटतं इंदापूरपासून थोड्याच अंतरावर हे गाव आहे. तर तुम्हाला या तालमीमध्ये जॉईन व्हायचं असेल, ऍडमिशन घ्यायचं असेल तर जॉईन होऊ शकता. खूप चांगली तालीम आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.